नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. या बुलेटिनच्या सुरुवातीला मोठी बातमी. Mumbai च्या Bhandup भागामध्ये ज्या मॉलला आग लागलेली होती, हॉस्पिटलला आग लागली, ही आग पुन्हा एकदा भडकली आहे. अग्निशमन दलाकडून अथक प्रयत्न केले जात आहेत आगीवरती नियंत्रण आणण्याचे. काल रात्रीपासून हे प्रयत्न सुरू आहेत. आग रुग्णालयामध्ये सुरू झाली नाही तर सनराईज रुग्णालयानं केलेला हा दावा, पहिल्या मजल्यावरती आधी आग लागली असा दावा सनराईज रुग्णालयाकडून करण्यात आलाय. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला नसल्याचाही दावा या हॉस्पिटलकडून केला जातोय. दोन कोविड रुग्णांचा आधीच मृत्यू झाला होता. या दोघांचे मृतदेह वेळेत बाहेर काढले असं रुग्णालयाकडून सांगितलं जात आहे. मात्र माजी खासदार किरीट सोमय्या यांनी हे सगळे दावे फेटाळून लावलेत. दावे करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा अशी मागणी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे. या संदर्भातली मोठी बातमी ती म्हणजे हा मॉल म्हणजे घोटाळ्यांचा महाल आहे असं किरीट सोमय्या म्हणाले. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केलेला हा आरोप, या हॉस्पिटलला ओसी नाही असं सोमय्यांचं म्हणणं आहे. आगीला मॉल मालकाला सुद्धा जबाबदार धरलं पाहिजे अशी मागणी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे.
आता आहे ते दिवाण राकेश वाधवान, राकेश वाधवान त्यांना आपल्या मुलीसाठी हॉस्पिटल बांधायचं होतं, म्हणून त्यांनी नंतर एडिशनल प्लान सबमिट करून बांधून घेतलं. हा मॉल म्हणजे घोटाळाचा महल आहे आणि त्याला प्रोटेक्शन यासाठी मिळालं की त्यांनी त्यांनी पवार हायस्कूल, शरद पवारांच्या ट्रस्टला एक हॉस्पिटल स्कूल बांधून देऊन टाकलं, म्हणून is protected. मला तर कळत नाही, Mumbai महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे. ज्या हॉस्पिटलला ओसी नाही, इंटरनल सिस्टम कॉलेज आहेत, इलेक्ट्रिक पॉवर चोरून वापरला जातो, तिथे तुम्ही Covid centre, Covid I C U, आज झालं काय, जे मरतायत ना आयसीयू मध्ये काही सिस्टम नसल्यामुळे हे जे मृत पावतायत त्या आयसीयू मध्ये गुदमरल्यामुळे मृत्यू पावतायत. इमर्जन्सी एक्झिस्ट नाही. It is a criminal negligence of Mumbai महापालिका आणि ते गुदमरल्यामुळे होत आहे. म्हणून ते जो हॉस्पिटल ऑफिसर किंवा महापालिकाचा ऑफिसर हे सांगत असेल ना, पहिलं त्याला जेलमध्ये बंद केला पाहिजे.